Audio Jungle.
महाराष्ट्रात सध्या चोरांचं सरकार आहे. हे सरकार जनतेला लूट करत आहे. भाजप आणि आर एस एस हा विषारी साप आहे. या सापाला ठेचा आणि काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटलांना निवडून द्या, असं आवाहन काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी केले. सांगलीचे काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांच्या प्रचारसभेत मल्लिकार्जुन खरगे हे बोलत होते. यावेळी काँग्रेसचे उमेदवार पृथ्वीराज पाटील, माजी मंत्री विश्वजित कदम यांच्यासहित महाविकास आघाडीतील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. काँग्रेस पार्टीला मजबूत करण्यासाठी आम्ही पृथ्वीराज पाटील यांना उमेदवारी दिली आहे. मात्र काही जण चौकशीला घाबरून काँग्रेस सोडून गेले. ते गेले स्वार्थासाठी गेले आणि जे राहिले ते पक्षासाठी राहिलेत. पक्षाशी एकनिष्ठ असणाऱ्या लोकांना ताकद द्या, असं आवाहन मल्लिकार्जुन खरगे यांनी केलंय. जयश्रीताईंच्या बंडखोरीमुळे अप्रत्यक्षपणे भाजपला धोका होऊ शकतो. त्यामुळे मतदारांनी काँग्रेसच्या अधिकृत उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनाच मतदान करावं, असं आवाहनही मल्लिकार्जुन खरगे यांनी यावेळी केले.
लेकिन आप सोचिए, जब देश का कांग्रेस पार्टी जब आपको सब कुछ देता है, उसके साथ कभी गद्दारी नहीं करना चाहिए। जो इंडिपेंडेंट महिला ठहरी है उनका भी मैं इज्जत करता हूं, क्योंकि ये लोग कभी ना कभी हमसे जुड़े हुए हैं, जुड़े के रहेंगे। मैं उन महिलाओं को अपने चेनिताला को बोला, भाई वो क्या चाहते हैं वो हम चुनाव के बाद तय करके उनको देंगे। फिर मैं वेणुगोपाल मेरा सेक्रेटरी है, उसको भी बोल के हमने भेजा, चेनितेला को बोल के भेजा, इसलिए भेजा कि वसंत दादा पाटिल के घराने में कोई फूट नहीं होना, सांगली में फूट नहीं होना, और सिर्फ कांग्रेस पार्टी की एकता रखने के लिए मैंने बार-बार अपने लोगों को बोल के आश्वासन दिया, लेकिन मेरा आश्वासन काम नहीं आया, क्योंकि जो लोग सोए हुए हैं उनको हम जगा सकते हैं, लेकिन जो लोग सोने का ढोंग करते हैं उनको उठाना मुश्किल है।
सत्ता है और यहाँ महाराष्ट्र में तो चोरी का सरकार है और सब चोर मिलके एक सरकार बनाए हैं. ते काय मराठीत म्हणतात की पन्नास खोके पन्नास खोके एकदम ओके. ते सगळे लोक खोकेचे आहेत, ते गेले. पण तुम्ही काँग्रेस पार्टीला मजबूत करा. हे खोके घेऊन जाणार नाही, हे तर त्यांना ठोकून येणार आहे. हे तुमच्यासाठी आणि देशासाठी आणि काँग्रेस पार्टीला मजबूत ठेवण्यासाठी आम्ही त्यांना तिकीट दिलेलं आहे. कारण गेल्या वेळी त्यांनी थोडक्या मतांनी हरले, केवळ पाच हजार मतांनी हरले. तेव्हा या थोडा गडबड आपल्याकडे होत आहे, केव्हाही झालं तर एक दोनदा त्यांना अपयश मिळाला. पण ह्या वेळेला तुम्ही सगळे मजबूत त्यांच्या पाठीमागे आहात, उभे आहात असं मी समजतो. आणि ज्या वेळेला तुमचा आशीर्वाद त्यांच्यावर आहे तर त्यांना कोणी हरवणार नाही.